नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी अंडा करी. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊया. अंडा करी बनवण्यासाठी आपण इथे चार उकडलेली अंडी घेतलेली आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेले आहेत, घरातले सर्व असतील नसतील तेवढे मसाले घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे सोलून. हे सर्व साहित्य आपण आपल्या अंडा करी बनवण्यासाठी घेतलेलं आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. आपण इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई चांगली आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल घेणार आहोत. आपण इथे दोन चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेलसुद्धा आपल्याला चांगलं तापवून घ्यायचं आहे. इथे आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये पहिले आपण घेणार आहोत खोबरं. खोबऱ्याचे आपल्याला असे काप करून घ्यायचे आहेत बारीक बारीक. खोबरं आपण तेलामध्ये पहिले चांगलं परतवून घेऊयात. मध्येच आपण घेणार आहोत कांदा. कांदा सुद्धा आपण आता मस्तपैकी ह्या तेलामध्ये मिक्स करून घेऊया. सोबतच आपण घेणार आहोत लसणाच्या पाकळ्या आणि आपण बारीक केलेला टोमॅटो सुद्धा त्यातच मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ते फिफ्टी पर्सेंट तरी शिजवून घ्यायचं आहे हे सर्व साहित्य, म्हणजे आपल्याला याची पूर्णपणे चांगली पेस्ट करता येईल. ह्यामध्येच आपण घेणार आहोत थोडी कोथिंबीर आणि कोथिंबीर सुद्धा आता आपण त्यामध्येच मिक्स करून घेऊयात. सर्व साहित्य आपण चांगलं परतवून घेऊयात मस्तपैकी असं लालसर होईपर्यंत, म्हणजे ते सर्व साहित्य शिजलेले सुद्धा असेल आतून. आपल्या इथे सर्व साहित्य मस्तपैकी असं परतून सुद्धा झालेलं आहे. टोमॅटो कांदा यांनी पाणी सोडून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे सर्व साहित्य थंड करून घेऊया पहिले.
इथे आपलं सर्व सारण थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. त्यासाठी पहिले आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जेवढं आपण सारण घेतलेलं ते सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकदम परतून घेतलं की आपल्या अंडा करीला टेस्टसुद्धा खूप छान येते, कारण आपण असं वेगवेगळं भाजणं आणि एकदम भाजणं ह्यामध्ये खूप फरक असतो. आपलं इथे सर्व सारण तर काढून झालेलं आहे. आता आपण हे मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता आपण पटकन या सर्व पदार्थांची बारीक पेस्ट करून घेऊया. आपल्या इथे मस्तपैकी असं सर्व सारण काढून झालेलं आहे. इथे आपली मस्तपैकी अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. आता आपण अंडा करी करायला सुरुवात करून घेऊया. त्यामध्ये आपण कांदा लसूण हे भाजून घेतलं होतं सर्व साहित्य, त्यामध्येच आपण एक चमचा तेल घेणार आहोत. तो खराब करण्याची गरज नाही, ज्या भांड्यामध्ये केलं होतं त्याच भांड्यामध्ये करून घ्यायचं. आता आपल्याला हा तेलसुद्धा चांगलं तापवून घ्यायचं आहे. आपला इथे तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आपण ही पेस्ट करून घेतलेली ती त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्या पेस्टच्या भांड्यामध्येच, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेतोय. आता ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्तपैकी अशी अल्टीपल्टी करून घ्यायची आहे तेलामध्ये, म्हणजे ती तेलामध्ये पूर्णपणे अशी मिक्स होऊन जाईल. मस्तपैकी आपण ही तेलामध्ये आता मिक्स करून घेऊयात. आपण आता या पेस्टमध्येच, पेस्ट आपली चांगली उकळलेली आहे, त्यामध्येच आपण हे सर्व मसाले घेणार आहोत. यामध्ये आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला, मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, अंडा करी मसाला, धणेपूड, चिकन मसाला आणि हळद हे सर्व मसाले आपण ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मस्तपैकी अशी या पेस्टमध्ये एकजीव करून घेऊयात, म्हणजे आपल्या करीला सुद्धा चांगला असा एक कलर येईल मसाल्यांमध्ये. आता आपण स्लो गॅसवरच मस्तपैकी ही पेस्ट पूर्णपणे मसाले आणि पेस्ट एकजीव करून घेऊयात. आता आपण यामध्ये एक वाटी पाणी घेणार आहोत, म्हणजे आपली करी एकदम पातळ अशी होईल, जास्त जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. पहा अशा प्रकारे आपल्याला पहा ही करी आपली एकदम जाडसुद्धा झालेली नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. आता आपण या करीला मस्तपैकी एक उकळ काढून घेऊयात.
आपल्या अंडा करीला मस्तपैकी अशी उकळ आलेली आहे, त्यामध्ये आपण आता अंडी सोडून घेऊयात. अंडी उकडल्यानंतर आपल्याला त्याला असे काप करून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे पूर्ण अंड्याला काप करून घेतलेले आहेत. इथे आपण सर्व अंडीसुद्धा आता ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहेत. आता अंड्यांना मसाले लागेपर्यंत म्हणजे आपण इथे ही अंडी फोडून घेतलेली आहेत, मधून त्याला चिरा पाडून घेतलेले आहेत, जेणेकरून सर्व मसाले अंड्यांमध्ये मिक्स होतील आणि अंड्यामध्ये सुद्धा ते लागले जातील आणि अंड्यांनाच खूप चांगली अशी चव येऊन जाईल, म्हणून आपण इथे अंड्यांना चिरा पाडून घेतलेला आहेत. आता मस्तपैकी अशी आपण ह्याला एक उकळी काढून घेऊयात. मंद गॅसवरच आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, झाकण अजिबात ठेवायचं नाही. इथे आपली मस्तपैकी अशी अंडा करी तयार झालेली आहे. अंडा करीला उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात बारीक चिरलेली. कोथिंबीर आपण इथे जरा जास्तीची घेतलेली आहे, कारण कोथिंबीर कोथिंबीरमुळे खूप चांगली अशी चव येते. आता आपण कोथिंबीर आपल्या अंडा करीमध्ये मस्तपैकी अशी मिक्स करून घेऊयात. पहा, इथे मस्तपैकी अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे आणि पूर्ण अंड्यामध्ये सुद्धा मसाले मिक्स झालेले आहेत. आणि आपल्याला ह्या प्रमाणामध्ये म्हणजे ह्या पद्धतीमध्ये अंडा करी बनवायची, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही. इथे आपली मस्तपैकी अशी झणझणीत अंडा करी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.